संतोष देशमुख हत्या प्रकरणाची दुसरी सुनावणी सरकारी वकील Ujjwal Nikam यांच्या उपस्थितीमध्ये आज बीडच्या विशेष न्यायालयासमोर पार पडली आणि या सुनावणीला सकाळी प्रत्यक्षात अकरा वाजता सुरुवात झाली. सुरुवातीला सरकारी वकील Ujjwal Nikam, त्याचबरोबर विशेष सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे आणि आरोपीचे वकील विकास खाडे आणि त्याचबरोबर दुसऱ्या आरोपींचे वकील अनंत तिडके हे देखील उपस्थित होते. आणि त्याचबरोबर जे की राहुल मुंडे असतील किंवा आणखी काही आरोपींचे बाजूचे वकील देखील कोर्टामध्ये हजर होते. प्रत्यक्षात सुरुवातीला सुनावणीला सुरुवात झाली त्यावेळेस जे आरोपी आहेत Walmik Karad असेल, Sudarshan Ghule असेल, विष्णू चाटे असेल, जयराम चाटे असेल, महेश केदार असेल आणि प्रतीक घुले असेल, या आरोपींची सुरुवातीला ओळख पिरियड करून घेण्यात आली आणि त्याच्यानंतर प्रत्यक्षात सुनावणीला सुरुवात झाली. नमस्कार, मी योगेश काशीद आणि आपण बघताय Mumbai Tak. आज संतोष देशमुख हत्या प्रकरणाची दुसऱ्या सुनावणी आज पार पडली. या सुनावणीमध्ये नेमकं काय घडलंय, आरोपींच्या वकिलांनी काय युक्तिवाद केला, त्याचबरोबर सरकारी पक्षाचे वकील Ujjwal Nikam यांनी काय युक्तिवाद केला आणि नेमकं कोर्टामध्ये काय घडलंय हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आज संतोष संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी ज्यावेळेस पार पडली त्यावेळेस आरोपींच्या वकिलांना काही कागदपत्रांची त्याचबरोबर काही डिजिटल युवडी संदर्भाचे जे आरोपपत्र दाखल केले होते, काही गोपनीय बाबी होत्या त्या न्यायालयासमोर मांडल्या होत्या सी I डीनं, त्याच्यामधले काही डॉक्युमेंट आम्हाला हवे आहेत अशी विनंती न्यायालयाकडे केली. त्याचबरोबर विकास खाडे जे आरोपीचे वकील होते त्याच वकिलांनी जे की आपण बघू शकतोय जे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य समजला जाणारा आरोपी Walmik Karad आणि त्याचं डिस्चार्ज ॲप्लिकेशन देखील आरोपींच्या वकिलाकडनं दाखल करण्यात आलं होतं आणि त्या संदर्भात देखील पुढच्या चोवीस तारखेच्या सुनावणीला स्टे देण्यात येणार आहे. त्याचबरोबर जो की आरोपीचा वकील विकास खाडे आहेत आणि आरोपी Walmik Karad आहे त्या संदर्भाचे दोन ॲप्लिकेशन जे आहे ते न्यायालयासमोर मांडण्यात आले होते. त्याच्यापैकी एक ॲप्लिकेशन म्हणजे डिस्चार्ज ॲप्लिकेशन, दुसरं म्हणजे बेल ॲप्लिकेशन. त्याच्यापैकी एक ॲप्लिकेशन जे आहे जे की विकास खाडे यांनी मागं घेतलेलं आहे बेल ॲप्लिकेशन, तर डिस्चार्ज ॲप्लिकेशन डिस्चार्ज ॲप्लिकेशन कायम ठेवलेलं आहे. याच्यावरती पुढच्या चोवीस तारखेच्या सुनावणीला सी I D आपलं म्हणणं दाखल करणार आहे. त्याचबरोबर जो की पेन ड्राईव्ह होता जे की न्यायालयाकडे हजर करण्यात आला होता का न्यायालयाकडे सादर करण्यात आला होता पेन ड्राईव्ह म्हणजे सी I डीकडनं, तो पेन ड्राईव्हमधील आम्हाला काही बाबी तपासायच्या आहेत ते देखील पेन ड्राईव्ह आम्हाला हवा आहे अशी विनंती केल्यानंतर जे काही सरकारी पक्षाचे वकील आहेत Ujjwal Nikam हे म्हणले की देण्यास काही हरकत नाही, ते देखील दिलेलं आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील महत्त्वाचे काही डॉक्युमेंट आणि एव्हिडन्स त्या संदर्भात देखील मागणी केलेली आहे जे की आम्हाला हवे आहे ते आम्हाला तपासायचे आहेत. आणि त्याचबरोबर दुसरीकडे पाहायला गेलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी Walmik Karad ज्या कार्यकाळामध्ये फरार होता सापडत नव्हता त्यावेळेस त्याची प्रॉपर्टी सील करण्यात यावी अशी याचिका असा अर्ज न्यायालयाकडे देण्यात आला होता. त्या संदर्भात देखील काही युक्तिवाद कोर्टामध्ये पाहायला मिळाला.
या संपूर्ण बाबीवरती आपलं विवेचन करताना सरकारी वकील Ujjwal Nikam यांनी स्पष्टपणे केलेलं आहे, संतोष देशमुख हत्या प्रकरणातील असलेला आरोपी Walmik Karad आणि त्याचबरोबर त्याची गँग या संपूर्ण प्रकरणावरती त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे, जे आरोपींच्या वकिलांनी डॉक्युमेंट मागितलेले आहेत ते आम्ही देण्यास कुठलीही हरकत नाही. त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या वेळी ज्या ज्या घटना घडल्या, ज्या गंभीर बाबी घडल्या आणि जो की जो व्हिडिओ होता, जो ऑडिओ होता तो आरोपींच्या वकिलांनी मागितलेला आहे, याला देण्यास कुठली हरकत नाही. मात्र तो व्हिडिओ बाहेर प्रसार माध्यमांवरती असेल, सोशल माध्यमांवरती असेल, तो प्रसारित होऊ नये, जेणेकरून बाहेर जे की सामाजिक तेढ निर्माण होईल किंवा वातावरण खराब होईल याची दक्षता घेतली पाहिजे, अशी विनंती देखील न्यायालयाकडे सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांनी केली. त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील जे की दोषारोपपत्र असेल किंवा काही बाबी असतील जे की संतोष देशमुख हत्या प्रकरणातील दुसरा म्हणजे आरोपी म्हणजे Walmik Karad त्याच्या प्रॉपर्टी संदर्भात देखील युक्तिवाद न्यायालयासमोर वकील Ujjwal Nikam यांनी केलेला आहे. आणि संपूर्ण दोनही बाजूचं म्हणणं ऐकून न्यायालयानं पुढील तारीख जी आहे चोवीस एप्रिल दिलेली आहे. म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील जे दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं होतं आणि कुठेतरी आज संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संपूर्ण प्रत्यक्ष सुनावणीला सुरुवात होईल किंवा चार्ज फ्रेम होईल असं वाटलं होतं, मात्र ते चार्ज फ्रेम आज झालेलं नाही. डिस्चार्ज ॲप्लिकेशन होईल, डिस्चार्ज ॲप्लिकेशन नंतर सरकारी वकीलचं म्हणणं, सरकारी वकील म्हणणं वाढतील, सी I D पक्षाचं म्हणणं येईल आणि त्याच्यावरती आरोपीचे वकील विकास खाडे आर्ग्युमेंट करतील आणि नंतरच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील जे दोषारोपपत्रासंदर्भाचं आणि एकूण संपूर्ण घटनेसंदर्भाची प्रत्यक्षात सुनावणीला आणि प्रत्यक्षात साक्षी पुराव्याला सुरुवात जी आहे ते होणार असल्याची माहिती देखील वकिलांनी दिलेली आहे. मुंबई तसेच योगेश काशीद, बीड.